हे sager sangam hotel आहे आणि त्यांच्या प्रोप्रायटर प्रियांका परब आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती देतील रिसॉर्टबद्दल.
नमस्कार, माझं नाव प्रियांका परब आणि आमचं इथे एक छोटंसं देवबाग तारकर्लीमध्ये रिसॉर्ट आहे, ज्याचं नाव आहे sager sangam. आणि आमच्याकडे चार रूम्स सुद्धा आहेत जे सरळ लाटांवर आहेत कर्ली नदीच्या. त्याचं नाव आहे house on waves. आमच्याकडे सागर संगममध्ये सतरा रूम्स आहेत आणि house on वेव्सवर चार रूम्स आहेत. जर तुम्हाला निसर्ग हा अनुभवायचा असेल देवबाग तारकर्लीत तर नक्की आमच्याकडे या. आमच्याकडे अ, राहण्याची आणि मस्तपैकी नेचर एन्जॉय करण्याची सगळी सुविधा आहे. आमची स्पेशालिटी आहे की आम्ही हॉस्पिटॅलिटी टॉप क्लास देतो. आमचे सगळी लोक तुमच्या सेवेसाठी तयार आहेत. लवकर या.
हे अ, देवबागला रिव्हर साईडवर पाण्यावरती हॉटेल फ्लोटिंग रूम्स बांधलेले आहेत. त्याला house on waves बोलतात. इथे चार रूम्स अवेलेबल आहेत, ए सी कॉटेजेस छोट्या छोट्या, आणि मध्ये एक जेवणाची अ, सगळे असं सोय आहे. डायनिंग टेबल आहे, दोन अ, हे खुर्च्या आहेत वगैरे. आणि आता आपण रूम्स पाहूया. ह्या रूम्स आहेत अशा अम, मस्त अटॅच बाथरूम आहे, टी व्ही आहे, एक छोटीशी बाल्कनी पण आहे. खूप सुंदर आहे. फुल्ली ए सी रूम आहेत आणि रिव्हर फेसिंग आहेत सगळ्या. हम्म.